नमस्कार, Kitchen queen rohiniमध्ये तुम्हा सगळ्यांचे मनापासून स्वागत. चला तर मग आज आपण मस्त मऊ लुसलुशीत खमंग आणि पौष्टिक असे मटकीच्या डाळीचे पराठे बघणार आहोत. मुलांच्या डब्यासाठी किंवा नाश्त्यासाठी पोटभरीचा पदार्थ. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. मटकीची डाळ 4 ते 5 तास भिजत घातलेली होती. आता आपण तिचे पाणी काढून एका गाळणीवर डाळ काढून घेऊ. आता आपण डाळ वाटण्यासाठी घेऊ. अर्धी डाळ मी इथे मिक्सरच्या भांड्यात घेते. डाळ दळतानाच आपण मसाले घालणार आहोत. 10-12 लसूण पाकळ्या, 2 चमचे लाल तिखट, अर्धा चमचा हळद, 1 चमचा धना पावडर, 1 चमचा जिरे, चवीनुसार मीठ. हे सर्व मिश्रण आता आपण पाणी न घालता बारीक वाटून घेणार आहोत. वाटून घेतलेली डाळ आपण एका भांड्यात काढून घेऊ. ज्या भांड्यात आपल्याला पीठ मळायचे आहे त्याच भांड्यात आपण आता डाळही काढून घेऊ आणि बाकी राहिलेली डाळही आपण अशाच पद्धतीने वाटून घेणार आहोत. पाणी न घालताच डाळ वाटून घ्यायची आहे. तुम्ही इथे अशाच पद्धतीने मुगाच्या डाळीचेही पराठे करू शकता. 2 मोठे कांदे मी चॉपरने एकदम बारीक कापून घेतलेले आहेत. मूठभर बारीक कापून घेतलेली कोथिंबीर घालू. आता हे सगळे मिश्रण आपण एकत्र करून घेऊ. 1 चमचा ओवा हातावर क्रश करून घालू. आता आपण गव्हाचे पीठ घालून घेऊ. मी इथे 2 ते 2.5 वाटी गव्हाचे पीठ घातलेले आहे. आधी आपण पाणी न घालता डाळीमध्येच पीठ मिक्स करून घेणार आहोत.
आता मला पीठ खूप कोरडे वाटत आहे, त्याच्यामुळे मी थोडे पाणी घालून पिठाचा गोळा तयार करते. नेहमीच्याच पोळ्यांसाठी कणिक मळतो त्यापेक्षा थोडे घट्ट पीठ मळायचे आहे आपल्याला. पीठ मळून तयार आहे. आता आपण थोडे तेल लावून 5 मिनिटं तसेच ठेवू आणि मग पराठे लाटायला घेऊ. आता तुम्हाला हव्या त्या आकारात तुम्ही पराठे लाटून घेऊ शकता. मी इथे छोटे छोटे गोळे घेऊन पोळीपेक्षा थोडे छोटे पराठे करून घेणार आहे. हा पराठा लाटताना पोळीपेक्षा थोडा जाडसर लाटावा. गव्हाचे पीठ घालताना डाळीच्या अंदाजानुसारच पीठ घाला, नाहीतर डाळ कमी होईल आणि पीठ खूप जास्त झाले तर पराठे चविष्ट होणार नाहीत. पोळी लाटताना जी प्रोसेस करतो तीच आपल्याला इथे पराठा लाटताना करायची आहे. डाळ घातलेली असूनही हा पराठा अजिबात पोळपाटाला चिपकत नाही, खूप आरामात लाटला जातो. तवा तापल्यावर तव्याला तेल लावून आता आपण पराठा घालून घेऊ. तेल किंवा तूप लावून आता दोघंही साईडने आपण पराठा खरपूस भाजून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता इथे आपला पराठा किती छान टम्म फुगलेला आहे. अशाच प्रकारे आता मी राहिलेले सर्व पराठे लाटून घेते. तोपर्यंत तुम्ही व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आपले सर्व पराठे लाटून तयार आहेत. तुम्ही बघू शकता पराठा किती मऊ लुसलुशीत झालेला आहे. हा पराठा दह्यासोबत खूपच चविष्ट लागतो. आणि व्हिडिओ आवडल्यास कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.